जेवण आपल्याला आहे, तेव्हा टाळ्या पण काय झाल्या पाहिजेत? जोरदार टाळ्या होत्या स्वतःसाठी एकदा जोरदार. स्वतःसाठी म्हणतोय, कारण टाळ्या वाजवण्याचे फायदे बऱ्याच जणांना माहिती आहेत का नाहीत अजून? टाळ्या वाजवल्यामुळं आपले बरेचसे आजार निघून जातात. त्यामुळे टाळ्या ज्या ज्यावेळी वा-, वाजवायला मिळतात त्यावेळी वाजवून घेतल्या पाहिजेत, कारण चुकीच्या ठिकाणी टाळी वाजवून चालणार. टाळी कुठं जिथं जिथं संधी मिळते तिथं टाळी वाजवली पाहिजे. त्यानंतर आणखीन एक उपरवून सर आहेत, अं, गौरव पोद्दार सर, त्यांना इन्व्हाइट करते. सो प्लीज welcome. त्यांना आलेला अनुभव त्यांनी एक दोन मिनिटामध्ये क-, व्यक्त करायचा आहे आणि त्यानंतर आपण जाणार डेमो सेशनकडे.
नमस्कार. अ, मी गौरव पोतदार, हुपरीहून आलोय. तुम्हाला हुपरीबद्दल वेगळं काही सांगायची गरज नाही. हुपरी म्हटलं तर चांदी, आणि जी चांदीचा शोध ज्या कुटुंबात लागला त्या कुटुंबातलाच मी. माझा फॅमिली बॅकग्राऊंड सांगायचं झालं, जसं चांदी धंदा आमच्या घरातून बाहेर पडला तसा एक दुसरा वसा सुद्धा आमच्या घरी आहे सेवेचा. अ, सेवेचा विषय असा होता की माझे वडील म्हणजे चांदी व्यावसायिक तर होतेच प्रति-, आणि त्याचबरोबर त्यांना एक छंद लागला होता ॲक्युप्रेशर आणि ॲक्युपंक्चर. ह्या दोन गोष्टीचा त्यांनी अभ्यास केला आणि अनेक दहा ते पंधरा हजार पेशंटना त्यांनी मरणाच्या दाढीतून वाचवलं, असा एक त्यांचा इतिहास आहे. इतिहास यासाठी की, अ, दोन हजार सोळा ते माझ्यातून आमच्यातून ते निघून गेले, पण एक, अ, असा आमच्या कुटुंबात एक, अ, शाप म्हणायला काही अडचण नाही की आमची फॅमिलीची हिस्ट्री ही शुगरची हिस्ट्री आहे. कारण माझी आजी शुगरनंच गेली, माझे दोन चुलते शु-, तिघे तीन म्हणजे माझ्या वडिलांच्या सह, अ, शुगरनंच बरेच लोक गेली. पण एक असं वाटतंय की ज्या वेळेला मी, अ, वडील गेले त्यानंतर हे कशामुळे होतं याचा मी अभ्यास चालू केला दोन हजार सोळाला. त्यावेळेला आपली बॉडी ॲसिडिक आणि अल्कलाईन ह्या दोन गोष्टी मला त्यावेळेला अभ्यासातून, अ, दिसून आल्या. कारण वडिलांनी कमीत कमी आतापर्यंत त्यांच्याकडे एक शंभर ते दीडशे पुस्तकं फक्त आरोग्याच्या संदर्भात आहेत. मग त्याचा आम्ही अभ्यास चालू केला. मग त्यावेळेला मला कळालं की अल्कलाईन आणि ॲसिडिक काय आहे, आणि त्याच्यानंतर मग आम्ही अल्कलाईन काय करू शकतोय आणि ॲसिडिक काय असल्यामुळे काय होऊ शकतं त्याचा अभ्यास केला. आणि अल्कलाईन पाण्याचं आम्ही शोध घ्यायला चालू केला आणि ते पाणी बनवून प्यायला चालू केलं, हे कधी वडील गेल्यानंतर. आणि असंच एक योगायोगानं आम्ही, अं, मी आणि मगाशी जे राजेंद्र माझ्याकडे होते, अं, आम्ही दोघं रोटरी मेंबर आहे. जसं मगाशी तुम्हाला बोललो की सेवेचा आमची हिस्ट्री जी सेवेची आहे, तसंच मी रोटरी मेंबर देखील आहे. वडिलांनीच रोटरी हुपरीमध्ये, वडील आणि राजेंद्रांच्या वडिलांनी त्यांनीच रोटरी हुपरीमध्ये स्थापन केली होती. तर आम्ही रोटरी फॅमिलीशी बिलॉंगिंग आहे. आणि सहज त्यांनी माझ्याजवळ आले होते आणि त्यांनी त्यांच्या बहुतेक मेहुण्यांच्यासाठी ह्या अल्कलाईन बद्दलचा एक विषय सांगत होते. मग त्यांना मी म्हटलं तुम्ही अल्कलाईन पाण्याबद्दल बोलताय काय? मग त्यांना ते आश्चर्य वाटलं, अल्कलाईन हा शब्द तुला कसा काय माहिती? अहो म्हटलं मी अल्कलाईन बद्दल बरंच आहे, म्हणजे मी स्वतः प्रयोग करून बघितलं.
मग त्यांनी म्हणले एक मशीन आहे, तू बघशील काय? मग म्हटलं बघूया, काय अडचण नाही. मग त्यांनी म्हटले दुसऱ्या दिवशी लोहार सरांना घरी घेऊनच आले आणि लोहार सर घरी आल्यानंतर त्यांनी सांगितले की अल्कलाईन मशीन आहे, अल्कलाईन पाणी काय करू शकते, ही जपान टेक्नॉलॉजी मशीन आहे. आता जपान आम्ही चांदी व्यावसायिक असल्यामुळे जपान काय टेक्नॉलॉजी काय आहे आम्हाला जवळ माहिती आहे आणि जपानच्या हात म्हणजे कुठलाही देश तोडू शकत नाही टेक्नॉलॉजीच्या बाबतीत. आणि ज्यावेळेला लोहार सर आले आणि त्यांनी सांगितलं की असं असं एक मशीन आहे आणि त्याचा डेमो त्यांनी बघितला. डेमो बघितल्यानंतर घरी सर गेले, एक तास दोन तास आमच्याबरोबर होते, डेमो बघितला आणि सांगितले. घरी दुपारच्या जेवणाच्या टायमिंगला आम्ही सगळी फॅमिली एकत्र बसूनच जेवतो आणि त्यावेळेला बघितल्यानंतर घरी मी सांगितलं मी अशी अशी साडेतीन लाख रुपयाची मशीन मी घरी आणणार आहे. पहिला घरातले म्हणले अरे एवढं दुकानचं नवीन रेनोव्हेशनचं काम करलायस आणि खर्च काही नाही म्हणलं, मशीन घेणार आहे. झालं, त्याच दिवशी डिसिजन फायनल केला. दुसऱ्या दिवशी सकाळी आर टी जी एस मारला, आठव्या दिवशी मशीन घरी आलं. मी लोहार सरांना काय सांगितलं, सर मला मशीन अर्जंट पाहिजे, चौथ्या दिवशी मला मशीन लागणार. तर एवढ्या गडबडीत काय काय नाही सर, मला एक दुसरी संधी आहे, माझ्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करायची माझी एक संधी मला तुम्ही उपलब्ध करून द्यायला. तर कसली संधी? वडील ॲक्युप्रेशर आणि ॲक्युपंक्चरची सेवा देत होते. ती सेवेसाठी मला गेले आठ वर्षी मला फोन येतात की काहीतरी चालू करा, काहीतरी चालू करा. माझा कामाचा व्याप म्हणजे वडिलांच्या नंतर मीच ते दुकानदारीचा आम्ही मी आणि माझे लहान भाऊ आम्ही तो व्यवसाय सांभाळतोय. हे सगळं करत असताना आम्हाला पेशंट बघायला काही संधी मिळत नाही, कारण ॲक्युप्रेशर आणि ॲक्युपंक्चर आता तुम्हाला तो सुद्धा एक डेमो दोन मिनिटात दाखवणार आहे, तर त्याच्या संदर्भात ती सेवा करणं आम्हाला घडत नव्हतं. मग आम्ही आता काय चालू केलं, Kangenची मशीन मिळाली. ह्या दोन गोष्टी झाल्या, माझा स्वार्थ पण झाला आणि माझा परमार्थ पण चालू झाला. स्वार्थ त्याच्यासाठी त्या मशीनमुळे अल्कलाईन पाणी माझ्या घरी रोज ताजं मिळायला लागलं. आणि दुसरं म्हणजे वडिलांचं सेंटर, ज्या रूममध्ये मी आठ वर्षात फक्त आठ वेळा गेलो होतो, फक्त दिवाळीला मी त्या रूममध्ये पाय ठेवत होतो. त्याच्यानंतर जशी मशीन मी माझ्या घरी इन्स्टॉल केली, दिवसातनं ऐंशी वेळा त्या रूममध्ये जातोय. का ही संधी मला राजेश दादा चव्हाण सर आणि आनंद लोहार सरांनी उपलब्ध करून दिली. Thanks to Anand sir, Rajesh दादा आणि चव्हाण सर. आता तुम्हाला त्या सेंटरच्या संदर्भातलं बोलायचं झालं तर सेंटर चालू करत असताना आज माझ्याकडे अनेक नमुन्याचे लोक आहेत, म्हणजे पेशंट म्हणून येतात, आज त्यांची सेवा करायला ही संधी मिळते. आज माझ्याजवळ माझे एक मित्र आहेत, अं, त्यांच्या आईंची वय आहे पंचावन्न ते छप्पनच्या आसपास, त्यांचं हृदय फक्त तीस टक्के काम करत होतं. मग तो मित्र म्हणजे आम्ही विपरीतले कधी कोणाला लवकर विश्वास ठेवत नाही का, निरखून पारखून बघितल्याशिवाय काही धाडस करत नाही. तर मित्राला मी ओरडलो, त्यानं त्यांच्या आईसाठी अं, तीन ते चार वर्षामध्ये सात ते आठ लाख रुपये खर्च केले होते. मी त्याला ओरडून ओरडून सांगितलं, तू काहीही कर पण हे पाणी तुमच्या आईला घेऊन जा. त्यानं आठ दहा दिवस बघितलं, हे काही मला पटत नाही म्हणला, तरी सुद्धा त्याला अं, जबरदस्तीनं ती बॅग भरून त्याच्या घरी पोच केली आणि ती पाणी प्यायला चालू केल्यानंतर त्यांनी म्हणजे त्यांच्या आईने बरं त्याला खुळ्यात काढल्या की अरे पाण्यानं कधी काय रिपेअर होऊ शकते काय, पण त्याचा रिझल्ट इतका भारी आला. त्यांचा तिसऱ्या दिवशी धाप पूर्ण बंद झाला. त्यांना अशी अवस्था होती आठ दिवसामध्ये त्यांना आठ वेळा अटॅक आला होता आयसीयू मध्ये. डॉक्टरांनी सांगितलं होतं त्यांचं हृदय तीस टक्के चालू आहे, त्यांनी फक्त एका ठिकाणी बसून राहायचं, जास्त कोणाशी बोलायचं नाही, जास्त चालायचं नाही. दहा पावलं सुद्धा चालल्या तर त्या एक वेळा दोन वेळा बसत होत्या. आज माझ्यापासून ते पाणी घ्यायला गेले, म्हणजे पाणी नेल्यापासून त्यांची तिसऱ्या दिवशी धाप पूर्ण बंद झाली, आठव्या दिवशी शंभर मीटर चालल्या, पंधराव्या दिवशी साडेतीनशे ते चारशे मीटरचा एक ट्रॅक त्यांनी कंप्लीट केला. आणि गुढीपाडव्याला योगायोगानं त्या ज्योतिबाला चालल्या होत्या, ज्योतिबाचा डोंगर त्या चढल्या आणि उतरल्या. हा त्या पाण्याचा रिझल्ट. वय वर्ष पंचावन्न, तीस टक्के हृदय काम करते. त्याच्यानंतर माझ्याजवळ कॅन्सरचं पेशंट आहे, माझे जवळचेच नातेवाईक आहेत. सहा महिन्यामागे त्यांना सांगितलं की तुझं मी सहा महिन्यानंतर हा माणूस नसणार आहे. गेली चार महिने ते पाच महिन्यानंतर ते माझ्यापासून पाणी घेऊन जात आहे. आज त्याच्यामध्ये एवढे इम्प्रुव्हमेंट आहे, कुटुंबाचा करता पुरुष तोच आहे. जसं पाणी प्यायला न्यायला चालू केला, प्यायला चालू केला, आज तो सकाळी आठ वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत रस्त्यावर फिरत दोनशे ते तीनशे समोसे विकल्याशिवाय त्याला पर्याय नाही, त्याचं कुटुंब चालत नाही. आज तो पूर्ण उत्साहानं काम करतोय. गेली सहा महिने सांगितलं होतं डॉक्टरांनी तू जगणार नाहीस म्हणून, तो आज आमच्याबरोबर तेवढ्याच उत्साहानं आज आमच्याबरोबर होतोय. कदाचित तो आज येईल इथं, तुम्हाला बघायला मिळेल. तो कॅन्सरचा पेशंट आहे, सहा महिन्याच्या वर तो जगणार नाही म्हणून सांगितलेलं. दुसरी गोष्ट, आता मगाशपासून जे तुम्हाला सांगितलं टाळ्या वाजवा टाळ्या वाजवा, जर ॲक्युप्रेशर आणि ॲक्युपंक्चरमध्ये काय सांगितलं की तुमच्या शरीराचं पूर्ण शरीर तुमच्या हातावर आहे आणि पायावर आहे. तुम्ही एकदा जोरदार अशा टाळ्या वाजवा की तुमच्या शरीरातली बॉडी तुमची ऍक्टिव्ह होईल. सगळ्या जोरदार टाळ्या वाजवा, कंटिन्यू टाळ्या वाजवा. याच्यामुळे तुमच्या शरीरातले तुमच्या पायाच्या नखापासून ते केसाच्या टोकापर्यंत पूर्ण बॉडी एनर्जेटिक होईल. जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद.
Thank you.